योगिता ताई नमस्कार. नमस्कार मनीषा ताई, झाला का स्वयंपाक? झाला का चहा पाणी? स्वयंपाक झालाय, खिचडीच बनवली मनीषा ताई आज. तुमचा झाला का स्वयंपाक? आज सकाळची भाजी पोळी शिल्लक होती, त्याच्यामुळे फक्त खिचडी बनवली. तुम्ही काय मेनू केला मनीषा ताई आज? रामकृष्ण हरी, जय मल्हार. रामकृष्ण हरी मनीषा ताई. आणि दुपारी फोन करणार होते बरं का, पण म्हटलं ह्या काही कामात आहे का काय, तर त्याच्यामुळे नाही केला मी. स्वयंपाक झाला का मग? स्वयंपाक बनवते ताई मी. हो का? काय मेनू आहे आज मनीषा ताई? काय मेनू आहे मग आजचा? की रविवार आहे आज? रविवारचा मेनू आहे का? आमच्याकडे चिकन आहे, भात, तांदळाच्या भाकरी आणि चिकन. हो, मी तेच म्हटलं, रविवारचा मेनू आहे का आज? आम्ही खिचडी भातच बनवलाय आज. बाकी तब्येत बरी का मनीषा ताई? हो, आज कामाचा 26 जानेवारीचा कार्यक्रम होता बिल्डिंगच्या खाली, त्याच्यामुळेच मग मी केला नाही. म्हटलं या शक्यतो काहीतरी कामात असतील, त्याच्यामुळं मग नाही केला मी. भात आणि भाजी झाली, भाकरी बनवायच्या. हो का? मी ना सकाळची भोपळ्याची भाजी होती, पोळ्या होत्या, तर त्याच्यामुळं मग फक्त हेच बनवलंय, खिचडी. कुकरची हवा नका काढू हाताने. पूर्ण नाही काढत ते, फक्त ही शिट्टी नाही अशी थोडी तिरपी केली का बरोबर हवा निघून जाते मग.
पूर्ण नाही काढत आहे मी. आणि आज सकाळचा आहे ना, फोन पण माझा चार्जिंग कमीच होते, त्याच्यामुळे लाईव्ह नाही घेतली मी सकाळीच. लवकर घाई असेल खोलायची तर थंड पाण्यामध्ये ठेवा. निघाली ती, हे बघा. पूर्ण वाफ त्याची खूप वेळापासून काढत होती मी थोडी थोडी, तर कुठं आत्ता निघाली. कढईमध्ये किंवा परातीत थंड पाणी घ्या आणि त्यावर कुकर ठेवा. झालाय तो कुकर आता. हे बघा, व्हेज बिर्याणी बनवली मी. व्हेज बिर्याणी बनवली आज, व्हेज. खिचडी पण हप्त्यातून एक वेळेस. हो, तेच ना, म्हणजे आमचा लागतीच हप्त्यातून एक वेळा पण करावंच लागते. आणि यांना नाही आवडत बरं, पण आम्हाला तिघांना आवडती. त्यांच्यासाठी परत भाजीपोळी बनवायला लागत. कुकरमध्ये कसं सगळं मटेरियल असं वरती येऊन जातं. चला बाय, भाकरी. हो, चालेल चालेल मनीषा ताई, बाय. वेळात वेळ काढून आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. घ्या स्वयंपाक बनवून, कारण कसं यदाच वेळ हा स्वयंपाकाचाच असतो. छान आहे व्हेज बिर्याणी. अशीच लागते, पूर्ण मटेरियल असलं ना तरच बनवते मी, नाही तर शक्यतो कमी मटेरियलमध्ये नाही आवडत कोणालाच. पूर्ण मटेरियल जर असला ना आपला, पूर्ण कोथिंबीर, कांदा, फ्लावर, टोमॅटो, कोबी, मग छान लागते. त्याच्यामुळे हप्त्यातून एकदा बनवली ना, पूर्ण साहित्य गोळा होऊन जातं मग. बाकी काय चाललं मग मनीषा ताई?